महाराष्ट्राचे आराध्य दैवत सप्तशृंग मातेच्या नवरात्र उत्सवाला आजपासून प्रारंभ झाला. नवरात्र उत्सवाची पहिली व दुसरी माळ एकत्र आल्याने श्री भगवतीच्या दरबारात उपस्थित राहण्यासाठी गडाकडे येणारे रस्ते भाविकांनी फुलून गेले. आज सकाळी न्यासाच्या कार्यालयात देवीच्या दागिन्यांचे पूजन होऊन वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. जिल्हा व सत्र न्यायाधीश सूर्यकांत शिंदे यांच्या हस्ते देवीची महापूजा करण्यात आली. यावेळी संस्थानच्या अध्यक्षा श्रीमती यू एम नंदेश्वर, विश्वस्त डॉक्टर रावसाहेब शिंदे, व्यवस्थापक सुदर्शन दहातोंडे उपस्थित होते. विजयादशमीपर्यंत चालणाऱ्या नवरात्र उत्सवात सप्तशृंगी देवी न्यास व धार्मिक मंडळातर्फे विविध धार्मिक कार्यक्रम देशी देवी म्हणून प्रसिद्ध आहे. विशेषतः चाळीसगाव, जळगाव व धुळे या भागातून भाविक मोठ्या प्रमाणावर दर्शनासाठी येतात. मंदिरात अश्वासनावर उभी असलेली देवीची मूर्ती नऊ फूट उंच आहे. अठरा हात असलेली ही पाषाण मूर्ती स्वयंभू आहे. चारशे सत्तर पायऱ्या चढल्यावर देवीचे प्रसन्न दर्शन होताच थकवा दूर होतो. आजपासून भाविकांच्या उपस्थितीने गड परिसर गजबजून गेलाय. नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी अनिल गांगुर्डेसह रघुवीर जोशी, सप्तशृंगी गड.